गजानन महाराजांच्या नगरीत आम्ही आलेलो आहोत. सैनिक फेडरेशनचे पदाधिकारी माझ्यासोबत कार्याध्यक्ष अंकुशे आहेत, कर्नल रानडे आहेत, निंबाळकर आहेत. आता मुख्य विषय असा आहे की सैनिक फेडरेशन बनलं आहे की सगळ्या सैनिक संघटनांना एकत्र करण्यासाठी आणि सैनिकावर एक प्रचंड अन्याय बऱ्याच वर्षापासून चालू आहे. मी खासदार असतानासुद्धा लोकसभेत मांडलेला विषय आहे की सैनिक 32व्या वर्षी रिटायर होतो, 35व्या वर्षी रिटायर होतो आणि मग नोकरीसाठी दरदर भटकतो. हा मोठा अपमान आहे जे सैनिक सीमेवर लढतात. सगळे म्हणतात लीडर की सन्मान करू, फक्त शहीद झाल्यावर येतात त्या स्वतः मिरवायला आणि 58 वर्षापर्यंत नोकरी नाही. ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठली आहे भारतीय सेनेला? आणि हे दुरुस्त करण्यासाठी सैनिक फेडरेशन काम करणार. दुसरी गोष्ट आहे सैनिकांचा कुटुंबियाचं संरक्षण. आम्ही सियाचीन वगैरे भागात राहिलो, मी 8 वर्ष हाय अल्टिट्यूडमध्ये काढलेले आहेत आणि तसे सगळेच सैनिक काढतात आणि त्यांचं पत्नीचं मुलांचं संरक्षण कोण करणार? आणि अत्याचार प्रचंड वाढलेले आहेत. ह्याच्या विरुद्ध आम्ही आता एक संघटन बनवलेलं आहे की सैनिकांच्या कुटुंबावर अत्याचार झाले तर आम्ही सगळे धावून जाऊ. आणि तसं आम्ही प्रत्येक SPच्या खाली एक कमिटी मागितलेली आहे, पण ते काय आता ते गव्हर्मेंट ऑर्डर असूनसुद्धा कमिट्या बनत नाहीत. आणि हे सगळं हेळसांड जी आहे ती थांबवण्यासाठी सैनिक फेडरेशन बनलेलं आहे. आम्ही सर्व एकजुटीने आता महाराष्ट्रामध्ये उभे राहणार आहोत आणि सैनिकांचं संरक्षण तर करणारच आहोत, पण त्याचबरोबर कुठलीही महिला असेल, युवक असेल, या लोकांच्या संरक्षणासाठी सुद्धा सैनिक पुढच्या काळात काम करतील. राष्ट्र काम हे आमचं रक्तात आहे, त्याच्यापासून आम्ही दूर जाणार नाही. हे बेसिकली सैनिक फेडरेशनचा उद्दिष्ट आहे.